coffee पिण्याची इच्छा झाली आहे तर coffee शॉपमध्ये जाऊन जास्त पैसे मोजण्याची बिलकुल गरज नाही आहे, कारण आज आपण खूप यम्मी टेस्टी अगदी coffee shop style अशी cold coffee घरच्या घरी पाच मिनिटाच्या आत बनवणार आहोत. खूप सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत पण नाही आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. त्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आलात, तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. इथे मी चॉकलेट सिरप घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही ब्लॅक चॉकलेट मेल्ट करून वापरू शकता. आता मी हे थोडंसं ग्लासला आतून लावून घेते, पसरवून घेते आणि हे मी पाच मिनिटांसाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आता मी इथे बाउलमध्ये दोन चमचे coffee पावडर टाकून घेते आणि मी इथे चार चमचे साखर टाकते. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे बीटरच्या साहाय्याने छान बीट करून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे पाणी अजून टाकलेलं होतं. आता तुम्ही इथे कलर चेंज झालेला बघू शकता आणि इथे आपलं coffee मिक्सचर तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता केकची क्रीम जशी असते सेम तशीच क्रीमी हे coffee मिक्सचर आपलं तयार आहे. हे coffee मिक्सचर बनवण्यासाठी मला दोन ते तीन मिनिट लागलेलं आहे. चला तर आता आपण coffee बनवायला घेऊया. इथे मी फ्रीजरमधून हा ग्लास काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी चॉकलेट टाकून घेते. चॉकलेट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्या कॉफीची चव फार छान होते चॉकलेटमुळे. आता या ग्लासेसमध्ये आपण बर्फाचे काही तुकडे घालून घेऊयात. आपण जे coffee मिक्सचर तयार केलं ते दोन चमचे मी यामध्ये टाकत आहे आणि इथे मी तिन्ही ग्लासेसमध्ये coffee मिक्सचर टाकून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये उकळून गार झालेलं दूध ओतून घेऊया. आहे ना सोपी रेसिपी. मग आता coffee शॉपला जाऊन जास्त पैसे मोजण्यापेक्षा घरीच cold coffee बनवायची आणि मस्त आराम करायचा. इथे मी कॉफीवर छान चॉकलेट सिरप टाकून घेतलेला आहे आणि आता इथे माझ्या बाळाला क्रीम हवी होती म्हणून तो स्वतःच्या हाताने क्रीम टाकण्याचा प्रयत्न करत होता. आणि इथे बघू शकता आपली cafe style cold coffee तयार आहे. खूप जबरदस्त दिसते, बनवायला खूप इझी आहे, एकदा नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला ही आजची cold coffee recipe आवडलीच असेल. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तर मस्त खा, मस्त राहा.